आणि बातमी कळव्यातून. कळव्यात अनधिकृत जुन्या इमारतीचं छत कोसळलेलं आहे. घटनेत 3 जण जखमी झालेले आहेत. कळव्यातील ओम कृष्ण अपार्टमेंट मधील ही घटना. तर या घटनेत एकूण 3 जण जखमी झालेले आहेत. जखमींना खासगी रुग्णालयात नेण्यात आलेला आहे. उपचार सुरू आहेत. तिसऱ्या मजल्यावरील स्लॅब दुसऱ्या मजल्यावर कोसळलाय, त्यामुळे कुटुंब जेवण करत असताना हे छत कोसळलेलं आहे. त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांनीही या घटनेची पाहणी केली आहे, घटनास्थळाची पाहणी केली आहे. सदर इमारत पालिकेने रिकामी केली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, कळव्यात अनधिकृत जुन्या इमारतीचा छत कोसळलेला आहे आणि या घटनेत 3 जण जखमी झालेत, तर या संदर्भात अधिकची माहिती.
30 ते 35 वर्ष जुने असणाऱ्या इमारतीचा स्लॅब जो आहे तो कोसळलेला आहे आणि या घटनेमध्ये 3 जण जखमी झालेले आहेत, तर 1 जण गंभीर जखमी झालेला आहे.
जी
या संपूर्ण घटनेची पाहणी जी आहे ती आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील केलेली आहे आणि सध्या तरी प्रशासनाकडून दखल घेत या संपूर्ण इमारती बाहेर धोक्याची पट्टी जी आहे ती लावण्यात आलेली आहे आणि पुढील कारवाई जी आहे ती प्रशासन करत आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर कळव्यात अनधिकृत जुन्या इमारतीचा छत कोसळलाय, घटनेत 3 जण जखमी झालेत. तर कळव्यातील ओम कृष्ण अपार्टमेंट मधील ही घटना आहे. तर या घटनेत एकूण 3 जण जखमी झालेले आहेत. खासगी रुग्णालयात या जखमींवर उपचार सुरू आहेत. पालिका प्रशासनाने याची दखल घेतलेली आहे आणि पालिका प्रशासनाने यावर कारवाई करण्यास सुरुवात केली असल्याची माहिती समोर येते आहे.